नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे सध्या खूपच जास्त फॅशनमध्ये असणारी लोटस ज्वेलरी, जी की सध्या खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. ही लोटस ज्वेलरी साडीवर किंवा ड्रेसवर खूपच छान दिसते. या लोटसच्या ज्वेलरीमध्ये कानातले, बांगड्या, नेकलेस यांचे सेट सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. हे लोटसचे दागिने कोणत्याही सण समारंभात घालण्यासाठी तसेच लग्न समारंभात देखील घालण्यासाठी खूपच आकर्षक दिसणारे आहेत. कमळाचे फूल हे पावित्र्य, सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, जे की फक्त सौंदर्यच नाही तर सांस्कृतिक आणि परंपरा हे देखील दर्शवणारे आहेत. त्यामुळे ते कोणत्याही शुभप्रसंगासाठी घालण्यासाठी योग्यच ठरतात. कमळाच्या फुलाला आपल्या कला आणि संस्कृतीमध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे. हे दागिने पारंपरिक असले तरी आता त्यात आधुनिक डिझाईन्सचा वापर केला गेलेला आहे. आजकाल तर या कमळाच्या दागिन्यांमध्ये स्टोन, मेटल, पर्ल्स यांचा वापर केला आहे, त्यामुळे ते अधिकच आकर्षक दिसतात. या ज्वेलरीमध्ये निरनिराळे रंग उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही ते साडी किंवा ड्रेसवर मॅच करू शकता. त्यामुळे तुम्ही देखील ही ज्वेलरी नक्कीच परचेस करा व ट्राय देखील करा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. चला तर मैत्रिणींनो, I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.